गेल्या कित्येक वर्षापासून भारतीय जनता पार्टी सोबत एकनिष्ठपणे काम करत असलेले अविनाश गायगोले यांना अखेर पक्षानं अंजनगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाकरता उमेदवारी दिली. अविनाश गायगोले हे पक्षासाठी सतत प्रयत्न करत भारतीय जनता पार्टी अंजनगाव तालुक्यात कशाप्रकारे मोठे होईल हा एक ध्येय घेऊन काम करत होते. याआधी विधानसभेत करता सुद्धा त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवलेली होती, मात्र पक्षश्रेष्ठींच्या आदेशानंतर त्यांनी माघार घेतली. अखेर आज त्यांना अंजनगाव सुर्जी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवारी जाहीर करण्यात आली. शहरातील रखडलेला विकास, पाण्याचा गंभीर प्रश्न, क्रीडांगण अशा विविध प्रश्नांना घेऊन अविनाश गायगोले हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. तरी जनतेनं निस्वार्थीपणे साथ द्यावी असं आवाहन अविनाश गायगोले यांनी अंजनगाव सुर्जी शहरातील नागरिकांना केलं आहे.
सर्वप्रथम तर मी माझ्या अंजनगाव सुर्जीवासियांना नमस्कार करतो आणि आपण बोलल्याप्रमाणे तुम्ही मुद्दे विचारत आहे तर मुद्दे तर भरपूर आहे, कारण मला भारतीय जनता पार्टीने एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या आशीर्वादाने स्थानिक पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आणि माझे वरिष्ठ नेते या लोकांनी माझ्यावर ज्या पद्धतीने विश्वास टाकलेला आहे की अविनाशला जर कधी आपण तिकीट दिलं आणि नगराध्यक्ष बनवलं जनतेच्या माध्यमातून तर अविनाश एक चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रकारे प्रशासन चालू शकतो. कारण मी 5 वर्षाचा अनुभव या नगरपरिषदचा माझ्या पाठीशी आहे. मी स्वतः इंजिनियर आहे, त्यामुळं कसं आहे की सत्ता केंद्रातसुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि स्टेटमध्ये सुद्धा राज्य सरकारसुद्धा हे भारतीय जनता पार्टीचं आहे आणि विरोधी असलेल्या कोणत्याही आमदाराला जेवढा निधी येणार नाही त्यापेक्षा काही पटीने निधी माझ्या अंजनगावसाठी मी मला तिकीट मिळवतानाच ते बोललेलं आहे की मला तिकीट जरी देत असाल तर माझ्या पाठीशी तुम्ही मला अंजनगाव सगळं सर्वांगीण विकासासाठी मला ज्या प्रमाणात निधी लागल त्या प्रमाणात वेळोवेळी मी जे जिथं जिथं मागाल तो निधी मला मिळाला पाहिजे. येणाऱ्या काळात भरपूर सारे मुद्दे असे आहेत दादा की अंजनगाव सुर्जी शहराला विकसित करण्यासाठी मी ज्या प्रकारे जर कधी विचार केला की शाळा आहेत, त्यानंतर क्रीडांगण आहे, त्यानंतर गार्डन्स आहे, त्यानंतर लायब्ररी आहेत, वाचनालय आहे, जिम आहे, असे भरपूर सारे मुद्दे घेऊन मी गावच्या विकासासाठी पुढे जाणार आहे. रोड वाइंडिंग आहे, त्यानंतर चांगल्यात चांगलं काम कसं करू शकाल मी अंजनगाव शहरासाठी आणि निधी कसा खेचून आणू शकाल हेच माझं स्वप्न या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने साकार करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
दुसऱ्या बाजूने आमदाराचा मुलगा सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहे, काय सांगाल?
आमदार साहेबांचा मुलगा आहे हा त्यांचा स्वतःचा मोह आहे. प्रत्येकाला असं वाटते की मी माझ्या घरातच सगळ्या गोष्टी ठेवल्या पाहिजे, ती त्यांची चूक नाही. पण येणाऱ्या काळात जनता ज्या प्रकारे जनतेने ज्या प्रकारे ठरवलेलं आहे जनताच त्या गोष्टीसाठी योग्य निर्णय घेण्यास सक्षम आहे. आणि अंजनगाव सुर्जी नगरीच्या जनतेतील समस्त नागरिकांबद्दल आणि मतदारांबद्दल मला साक्ष असा विश्वास आहे की योग्य निर्णय घेतील आणि त्या गोष्टीचा नक्की विचार करतील.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.